ओम श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. माझ्या युट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनस्वी हार्दिक स्वागत करते. स्वामींच्या प्रार्थना करते की हे स्वामी महाराज, सगळ्यांना सुखात, समाधानात, आनंदात आणि ऐश्वर्यात ठेवा. तुमचं नामस्मरण अखंड या मुखात असू द्या, हीच स्वामींच्या प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओचा विषय आहे तो म्हणजे काय, तर मसाल्यामध्ये आपण एक वस्तू वापरतो आणि त्याचा किती उपयोग आहे आपल्या दैनंदिन जीवनामध्ये किंवा अध्यात्मामध्ये, की त्याचा उपयोग करून आपण आपल्या कार्यामध्ये यश, धनप्राप्तीसाठी आपण त्याचा उपयोग करू शकतो. किंवा आपण एखाद्या महत्त्वाच्या कामासाठी गेलेलो आहे आणि ते काम आपलं होत नाहीये, त्यामध्ये अडथळे येत आहेत, तर जर रखडलेलं काम असेल तर ते काम पूर्ण करण्यासाठी आपण त्या गोष्टीचा उपयोग करू शकतो. तर ती गोष्ट आहे ती म्हणजे काय, तर लवंग. तर जी आपल्या मसाल्यामध्ये असते लवंग, तर त्या लवंगीचा वापर आपल्याला आपल्या दैनंदिन जीवनामध्ये कसा करायचा आहे आणि सुख समृद्धीकारक ही लवंग आहे, तर त्याचा वापर आपल्याला कुठल्या प्रकारे करायचा आहे ते उपाय, ते अगदी प्रभावी असे उपाय आहेत आणि खूप साधे, सरळ, सोपे, अगदी सोपे असे उपाय आहेत जे की प्रत्येक जण करू शकतो. आणि ज्या ज्या कार्यासाठी तुम्हाला ह्या लवंगांचा उपयोग करायचा आहे त्या कार्यासाठी तुम्ही करू शकता. तर कोणत्याही महत्त्वाच्या कार्यासाठी जेव्हा तुम्ही घराच्या बाहेर पडतात तर खूप वेळेस आपण एखाद्या महत्त्वाच्या कार्याला जातो तर आपण आरती करतो. तर पूजेच्या ताटात जर तुम्ही 2 लवंगा ठेवल्या तर पूजा म्हणजे पूजेच्या ताटामध्ये 2 लवंगा ठेवून पूजा केल्याने आपल्या नियोजित कार्याला, आपल्या त्या नियोजित कार्यात आपल्याला यश मिळते. दुसरं आहे तर धनप्राप्तीसाठी गुरुवारी, शुक्रवारी किंवा शनिवारी 5 लवंगा एखाद्या लाल वस्त्रामध्ये बांधून महालक्ष्मीच्या मूर्तीसमोर ठेवायच्या आहेत. मूर्ती नसेल तर फोटो असेल तरी चालतो, कारण प्रत्येकाच्या घरात मूर्ती असते असं नाही, तर काहींच्या घरात फोटो सुद्धा असतो. तर मूर्तीसमोर किंवा फोटो समोर त्या ठेवायच्या आहेत. आणि धनप्राप्तीसाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. धनप्राप्तीसाठी प्रार्थना केल्यानंतर ही पुरचुंडी म्हणजे तुम्ही ज्या 5 लवंगा बांधलेल्या आहेत ती, तर 5 लवंगा घेताना नेहमी फुलासकट घ्यायच्या, म्हणजे जे पुढचं फुल असतं ते तोडलेलं नको, तर पूर्ण लवंग घ्यायची. तर 5 लवंगा ही पुरचुंडी आपल्या तिजोरीमध्ये ठेवायची. तुम्हाला 7 दिवसात तुम्हाला रिझल्ट हा बघायला मिळेल. आणि नसेल तर परत तुम्ही ही प्रक्रिया करू शकतात. म्हणजे हा एकदम प्रभावी उपाय आहे धनप्राप्तीसाठी. पुढचा उपाय आहे तर कर्जमुक्तीसाठी शनिवारच्या दिवशी एखाद्या एकांत स्थानी उभे राहून 4 लवंगा 4 दिशांना फेकायच्या आहेत. म्हणजे एखाद्या शनिवारच्या दिवशी एखाद्या निवांत स्थानी म्हणजे कुणीही नसेल त्या ठिकाणी असं तुम्हाला जायचं आहे आणि 4 लवंगा 4 बाजूने टाकायचे आहेत, म्हणजे पुढे मागे, उजव्या बाजूला, डाव्या बाजूला, आणि 5वी लवंग ही आपल्या मस्तकावर धरून वर फेकायची आहे. आणि ही क्रिया झाल्यानंतर तुम्हाला मागे वळून न बघता घरी परत यायचं आहे, हातपाय तोंड धुवून आपल्या कामाला लागायचं आहे. हा उपाय शनिवारच्या दिवशी करायचा आहे आणि हा कर्ज कर्जमुक्तीसाठीचा प्रभावी उपाय आहे. जर एखादे काम खूप दिवसापासून तुमचं रखडलेलं असेल आणि ते कामात तुम्हाला यश येत नसेल, कारण काय होतं, खूप अशा कोर्ट कचेरीची कामं म्हणा किंवा कुठली तरी महत्वाची कामासाठी आपण खूप वेळेस घराच्या बाहेर पडतो, पण त्या कामामध्ये आपल्याला यश येत नाही. एक निगेटिव्ह ऊर्जा असते आणि एक पॉझिटिव्ह ऊर्जा असते. तर निगेटिव्ह ऊर्जा ही आपल्याला खूप रोखत असते की म्हणजे ती आपल्या पॉझिटिव्ह ऊर्जेवरती तिचा प्रभाव दाखवतो. मग अशा वेळेस लवंगा ह्या खूप उपयोगी असतात आणि लवंगा ह्या ऊर्जेला किंवा म्हणजे म्हणतो ना आपण जी भूत पिशाच जी काही त्यांची ती हे असते ऊर्जा, ती आपल्या जवळ येऊ देत नाही. एवढं प्रभावी काम लवंगांचं असतं आणि आपल्याला आपल्या कामामध्ये यश देतं. जर एखादे काम अनेक दिवसापासून रखडलेलं असेल तर त्या कामासाठी जेव्हा तुम्ही घराबाहेर पडता तर घराबाहेर जाण्यापूर्वी एक लिंबू घ्यायचा आहे आणि त्या लिंबामध्ये 4 लवंगा खोचायच्या आहेत आणि ते लिंबू आपल्या बरोबर घेऊन जायचं आणि त्या कामाला जायचं. नक्कीच तुम्हाला यश मिळेल. आणि ते लिंबू घरी परत येताना ते लिंबू हनुमान मंदिरात समर्पित करायचं आहे. हनुमान मंदिरामध्ये तुम्हाला ते ठेवून यायचं आहे. अजून एक खूप प्रभावी असं हे आहे की जसं आपण एखाद्या कामाला, खूप महत्वाच्या कामाला जातो, त्यात यश येत नाही किंवा मुलं परीक्षेला जातात तर अभ्यास केलेला असतो, सगळं काही आठवतं, पण ऐन परीक्षेच्या वेळेला म्हणजे एखाद्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला आठवत नाही. तर तेव्हा असं म्हणतात की मी जसं सांगितलं की निगेटिव्ह ऊर्जा आहे ती ही पॉझिटिव्ह ऊर्जेवरती एवढी प्रभावी होते की आपल्याला त्या वेळेला ते आठवत नाही. तर लवंगा त्यावेळेला खूप प्रभावी असं काम करतात. तर जेव्हाही तुम्ही कुठल्याही, तुम्ही हॉस्पिटलचं काम म्हणू द्या, कोर्ट कचेरीचं काम म्हणू द्या, परीक्षेचं काम म्हणू द्या, तर अशा वेळेला तुम्हाला 5 लवंगा तुमच्या सोबत नेहमी ठेवायच्या आहेत. लवंगा जसं सांगितलं की फुलासकट लवंग हवी, तुटलेली नको, तर फुलासकट एक लवंग घ्यायच्या, 5 लवंगा, आणि त्या एखाद्या पेपरमध्ये तुम्ही तुमच्या जवळ नेहमी ठेवा, पर्समध्ये ठेवा, नेहमी तुम्ही जवळ ठेवा. याचा खूप विलक्षणीय अनुभव तुम्हाला येईल, कारण हा स्वतः आम्ही केलेला प्रयोग आहे. म्हणजे नेहमी कुठल्याही कामाला जाताना 5 लवंगा सोबत असतातच. तर हा खूप खूप छान असा उपाय आहे, साधा सरळ सोपा आहे. 5 लवंगा सोबत ठेवायच्या, खिशात ठेवा, माणसांनी खिशात ठेवा, बायकांनी पर्समध्ये नक्की ठेवा, विद्यार्थ्यांनी घेऊन जायच्या तुमच्यासोबत. खूप छान तुम्हाला याचा रिझल्ट मिळेल. तर असा हा छोटासा लवंग किती प्रभावी आहे आणि किती आपल्या आयुष्यात हा सुख समृद्धीकारक लवंग आहे. तर जसं म्हणतात ना की वास्तुशास्त्रामध्ये लवंगीचा उपयोग हा तुम्ही सुख समृद्धी साठी करू शकता. तर खूप असा हा प्रभावी उपाय आहे जे लवंगांचे मी तुम्हाला सांगितले.
तर नक्कीच नक्कीच करण्याजोगे आहेत, कारण ज्या ज्या कामासाठी तुम्हाला ज्या जे तुमची कामना आहे त्या त्या कामनेसाठी तुम्ही लवंगांचा वापर करू शकता. कुठलाही उपाय करताना श्रद्धा आणि निष्ठा ही खूप गरजेची आहे. की सांगितलंय केलं मला नाही उपयोग झाला तर असं नाहीये की तुम्ही आज एखाद्या कार्यासाठी जाताय, आज मी 5 लवंगा घेऊन गेला माझं कार्य झालं नाही तर असं नाही, तर बाकीच्या गोष्टी सुद्धा मॅटर करतात की तुमचं कार्य कुठलं आहे, किती म्हणजे किती रखडलेलं आहे. परंतु ह्या गोष्टींमुळे तुम्हाला खूप चांगले माणसं मिळतात, तुम्हाला खूप छान असे त्यांचे सल्ले मिळतात आणि आपल्या कार्याला एक वळण मिळत जातं आणि आपण यशाच्या शिखरापर्यंत पोहोचतो. तर अशी एक छोटीशी माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर नक्की करून बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
करायची होती.
केलेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.